हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आता आज तुम्ही म्हणत असाल कुठे बसली आज, आज आज घर नाही, कुठे आली? तर आज मम्मीकडे आले होते आणि मम्मीकडे खेळते अन्वी. आता इथं खेळायला लागली, जायचं घरी नावच घेत नाही, झोपवायचं आहे आता तिला. आज काम लवकर झालं, म्हणलं मम्मीकडे जाऊन यावं. मग मावशी वगैरे पण आले, जरा बोलत गप्पा वगैरे मारल्या. सर्दी काय माझी जातच नाही. तर मग मम्मीकडे आले होते, म्हणलं आता तिला झोपायचं, चावी हातात आहे, जायचंय. पण तिला इतका लाड आहे ना, तर ते शेजारचे आहेत ना, ते घेऊन गेले आत्ता तिला. तिला काय सोडतच नाही आहे. टेम्पोवर बसव, गाडीवर बसव, कुठेतरी बसव. अन्वीचा इथं खूप लाड आहे, खूप म्हणजे खूप. जे बघितलं ते घेते, जे बघितलं ते घेते. म्हणजे इथं आलं ना मग मी इथं सोडते तिला मोकळं, एकदम खेळत बसते, एकदम छान असं मोकळं फिरत असते इकडून तिकडे. तर तेच बघायला लागले आता काय करते काय करते, तिथंच लक्ष आहे माझं. घरात घ्यायला वगैरे कोण असलं ना मग जरा बरं वाटतं. तर बघते तेच की काय करते काय करते. आणि आज जाती ती एकदम तिच्या ओळखीचे असले ना जाती, आणि ओळखीचे नसले ना, अनोळखी असले ना तर अजिबात अन्वी जात नाही. आता ते पोरं इथं शेजारचे आहेत ना, ते सारखे घेत असतात, त्यांच्याकडनं तरी येतच नाही ती, त्यांच्याकडे एकदम जात असते, मस्त खेळत बिळत असते एकदम चांगलं. तर कारमध्ये बसवलं, कुठं चाललं काय माहिती, काय करायला लागलं. झोपवायचं आहे मला, पण पोरगी येईना गेली आहे. तर आजचं काम वगैरे बघा आता असं झालेलं आहे माझं. बसले मम्मीकडे येऊन. हे मम्मीचं टेरेस एवढं काय खास नाही आमचं, पण आहे गरीबाचं आहे तसं आहे, खूप कष्टातून असं बांधलेलं आहे. आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मम्मीचं हे घर वगैरे बघितलंच असेल, म्हणजे सारखी मी इथंच असायचे तेव्हा. आता जस्ट अन्वीची झोप वगैरे होत नाही, त्याच्यामुळं मी मम्मीकडं नाही तिथं असते. डायरेक्ट संध्याकाळी आपलं थोडा वेळ यायचं, अन्वीला खेळायचं वगैरे आणि परत घरी जायचं, असं करते. तर सर्दी तर जाम आहे, काय त्या सर्दीला तर म्हणता येणार नाही. आणि इथं लाईटिंग वगैरे छान आहे ना, व्हिडिओ वगैरे पण छान बनतात. जर व्हिडिओ वगैरे करायचे असले ना, मी इथंच येते. बसलाय मॅडम मस्त कारमध्ये जाऊन, बघा तिथं कार आहे ना, ती दिसती ना, तिथं जाऊन बसली आणि तर तीन तीन डिश मम्मीकडं लावलेले. तर चला घरी जायचं, कामं वगैरे करायचे आता परत. जेवण वगैरे झालं असेल सगळ्यांचं. तर आजचा दिवस तर असा गेला. अन्वी मॅडम आमच्या मम्मीकडे आलेली आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही.
तर चला, आता घरी आले. ॲटलीस्ट हिला घेऊन आले, सोडलं हिला त्यांनी, म्हणजे तिकडं सोडलं. मग आणलं पटकन. आता हिला झोपायचं काम करायचं. अनु, हाय कर ग. अनुने आज हायच नाही केलं ना तुम्हाला. मी आज एकटीनेच व्हिडिओ काढला तो मम्मीकडे. अनुने हाय नाही केला. अनु, हाय कर ना मम्मा. तिकडून हाय करते, बॉलमध्ये बिझी. चला तर आजचा व्लॉग इथं संपवते. आज काही नव्हतं, जस्ट मम्मीकडे गेलते म्हणून आरामशीर बसून वगैरे आले. काम तर काही तसं पण झालेलंच आहे, आज लवकर केलं काम. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.